गरज असेल तरच महत्त्व. भारतात उत्तरेला अर्बुद शिखर नावाचा एक पर्वत आहे. त्या पर्वतावर दुर्दांत नावाचा एक महापराक्रमी सिंह राहत होता. शिकार पोटभर खाऊन झाली की तो सिंह डाराडूर झोपायचा. पण एक पिटुकला उंदीर रोज त्याला त्रास द्यायचा. त्याची भरदार आयाळ कुरतडायचा. त्यामुळे त्या देखण्या सिंहाची आयाळ वेडीवाकडी कुरतडलेली झाली होती. सिंहानं त्या उंदराला पकडायचा खूप प्रयत्न केला, पण तो पटकन पळून जाऊन बिळात लपून बसायचा. दुर्दांत सिंह चिडला. तो विचार करू लागला, या लहानशा शत्रूला पकडण्यासाठी बळाचा काही उपयोग होत नाहीये. त्याला मारण्यासाठी त्याच्यासारखाच लहानसा प्राणी सैनिकासारखा वापरला पाहिजे. काय करावं बरं? मग सिंहाला एक कल्पना सुचली. तो पर्वत उतरून जवळच असलेल्या एका गावात आला. तिथे राहत असलेला दधिकर्ण नावाच्या मांजराला तो भेटला आणि म्हणाला, अरे दधिकर्णा, तू माझ्याबरोबर पर्वतावर राहायला ये. हो, माझ्या गुहेत राहा, अगदी मजेत. मी माझ्या शिकारीतील मस्त मांस तुला खायला देईन रोज रोज. तू फक्त माझी आयाळ कुरतडणाऱ्या उंदरावर नजर ठेव. येशील का? दधिकर्ण मांजराला आनंद झाला. ते म्हणालं, <laughs> रोज रोज मांस खायला देशील ना? नक्की? हां, मग येतो मी तुझ्याबरोबर पर्वतावर राहायला. <laughs> वा, मजाच आहे. मांजर सिंहाच्या गुहेत राहू लागलं. त्या मांजराचा आवाज ऐकून उंदीर घाबरून सिंहाच्या गुहेत येईनसा झाला. सिंहाच्या शिकारीतील मांस रोज रोज खाऊन मांजर मात्र गलेलठ्ठ झालं. उंदराचा त्रास टळल्यानं सिंहाची आयाळ पुन्हा वाढली. तो रुबाबदार दिसू लागला. त्याला सुखाची झोप मिळू लागली. उंदराचा चू चू असा आवाज ऐकला की मांजराला जरा जास्तच मांस मिळायचं. असे बरेच दिवस गेले. मांजराच्या भीतीने उंदीर जास्त वेळ बिळातच लपून बसायचा. कधी मांजराचा डोळा चुकवून गुहेबाहेर जाऊन काय मिळेल ते खायचा. एक दिवस बिचाऱ्या उंदराला काहीच खायला मिळालं नाही. भुकेनं अगदी व्याकुळ होऊन गुहेजवळ अन्नाच्या शोधात तो फिरत असताना मांजरानं त्याच्यावर झडप घातली आणि एका घासातच त्याला गट्टम केलं.
सिंहाला याची कल्पना नव्हती. उंदराला खाल्ल्यामुळे त्याचा आवाज सिंहाला ऐकू येईनासा झाला. सिंहाला तो कुठे दिसलाही नाही. हळूहळू सिंहाला उंदराचा विसर पडला आणि मांजराचाही, कारण त्याला आता मांजराचा उपयोगच नव्हता. त्यामुळे त्याला शिकारीतील मांस खायला द्यायचाही त्याला विसर पडायला लागला. मांजर बिचारं उपाशी राहू लागलं. खाणं न मिळाल्याने हळूहळू अशक्त झालेलं मांजर एक दिवशी मरून गेलं. तेव्हा मित्रांनो, गरज असेल तरच एखाद्या गोष्टीचं किंवा व्यक्तीचं महत्त्व असतं.